आणि आता तो टाळ त्या चिपळीशी संवाद साधतोय बघा. हा. तो काय म्हणतोय? टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग.
टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग.
देवाजीच्या दारे आज रंगला भंग. देवाजीच्या दारे आज रंगला भंग. मग तुम्हाला भक्ती करायची का? मग तुम्हाला जर भक्ती करायची असेल ना, तर तुम्हाला त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये यावं लागणार आहे, लक्षात घ्या. आणि त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये आल्यानंतर तुमच्या सगळ्या दुःखांचा नायनाट होणार आहे, नाश होणार आहे. आणि म्हणून तुम्हाला त्या परमेश्वराच्या जवळ यावं लागणार आहे. मग त्या परमेश्वराच्या जवळ येण्यासाठी काही अशी विशिष्ट अशी काही चाकोरी ठरलेली आहे का हो? हा? त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये अमक्या श्रीमंताने यावं, अमक्या समाजाच्या व्यक्तीने यावं, अमक्या पाटलाने यावं किंवा अमक्या आमदारा खासदाराने पुढाऱ्याने यावं, असा काही नियम ठरलेला असेल म्हटले तर ते सांगतात, दरबारियाने रंक आणि राव.
दरबारियाने रंक आणि राव.
दरबारियाने रंक आणि राव.
दरबारियाने रंक आणि राव.
सारे एक रूप नाही भेदभाव.
सारे एक रूप नाही भेदभाव.
संत म्हणतात की त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये येण्यासाठी कुठल्याही प्रकारची चाकोरी ठरलेली नाही. त्या परमेश्वराच्या दरबारामध्ये कोणीही येऊ शकतो. आणि म्हणून नाचू गाऊ या हो सारे होऊनी दंग.
नाचू गाऊ या हो.
सारे होऊनी संग.
देवाजीच्या दारी आज
रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
आणि आता संत आम्हाला सांगतात की बाबा रे, तुला मानवी जीवन जगायचंय आणि या मानवी जीवन जगत असताना तुला अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं, तुला प्रपंच करावा लागतो, संसार करावा लागतो आणि या संसारामध्ये तुला अनेक अडचणी येत असतात. मग त्या अनेक अडचणींना तोंड देऊन तुला धर्माचं आचरण सुद्धा करायचंय. मग तू कसं करशील याचा तू काही नियम ठरवलाय का? तर त्या गोष्टीचा नियम सुद्धा तुला ठरवून घ्यायचा आहे. आणि म्हणून ते म्हणतात की बाबा रे, जनसेवे पायी काया झिजवावी,
जनसेवे पायी काया झिजवावी,
घाव सोसुनिया मने विझवावी.
घाव सोसुनिया मने रिझवावी.
तुला धर्माचं आचरण करता करता जनसेवा सुद्धा करायची आहे आणि याही गोष्टीचं तुला भान ठेवायचं आहे. आणि म्हणून ते म्हणतात, ताल देऊनी हा, ताल देऊनी हा बोलतो मृदंग.
ओ ताल देऊनिया, ताल देऊनिया बोलतो मृदंग.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी
आज रंगला अभंग. टाळ बोले टिपैला नाच माझ्या संग. टाळ बोले टिपैला नाच माझ्या संग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
आणि त्या भगवंताच्या या दरबारामध्ये हा अभंग या ठिकाणी रंगलेला आहे. आजची ही गर्दी बघून मनाला थोडंसं समाधान वाटलं. तुम्ही आलात, आनंद वाटला. अवरून एक तयारी केलेली होती, एका जणांनी सुंदर मांडणी केली होती. आपण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. लग्नाच्या काय असतात त्या? नाही नाही, अक्षदा. आणि त्या अक्षदेच्या त्याच्यात तो एक कागद असतो छोटासा, त्या कागदावर लिहिलेलं होतं. किती गोड प्रसंग आहे. हा हा, बसा बसा बसा, आपलेच माणसं आहेत ते. ही मनाची स्थिरता तुम्हाला आता मी सांगितलं ना, तर ह्या मनाला आपल्याला स्थिर करायचंय, परमेश्वराच्या भक्तीत लावायचंय. आणि मग ते कशा पद्धतीने लावायचंय, तर प्रभू परमात्मा त्या गोकुळामध्ये अवतीर्ण झालेला आहे. अनेक प्रकारच्या लीळा त्या प्रभू परमात्म्याच्या त्या ठिकाणी घडतायत. छोटासा असलेला कन्हैया दिवसांमागनं दिवस जात आहेत आणि आता तो कन्हैया मोठा होऊ लागलेला आहे. पुतना मावशीचा वध झाला. बोलू नका, बोलू नका मंडळी, इकडं माझ्याकडे लक्ष द्या. पुतना मावशीचा वध झाला, कशा पद्धतीने झाला, कशी आली होती आणि कशी गेली, तुम्ही पाहिलं ना काल इथं केवढं अवघड होतं. इथं देवाने डायरेक्ट कार्यक्रमच करून टाकला. म्हणून पुतना मावशी देवाला दोन आया होत्या आणि एक मावशी होती, देवकी माता. देवकी मातेच्या नंतर यशोदा माता आणि यशोदा मातेच्या नंतर स्वामी म्हणतात की जेची गती यशोदेसी, म्हणजे जी गती, जे पुण्य यशोदा मातेला देवाने दिलेलं आहे तेच पुण्य, तेच गोमट पुतना मावशीला सुद्धा दिलेलं आहे. का? कारण तिचं दूध परमेश्वराने प्राशन केलेलं आहे. बघा, अन्नदानामध्ये फार मोठी ताकद आहे, दानामध्ये तर फार मोठी ताकद आहे. मग ते दान तुम्ही कोणतंही करा. परमेश्वर का परमेश्वराचा ज्ञानी. आता परमेश्वर तर काही भेटू शकत नाही, मग परमेश्वराचे जे साधू आहेत, संत आहेत, यांना जर आपण यांच्या ठिकाणी जर आपल्या जर काही क्रिया घडल्या, यांच्या ठिकाणी दान केल्यानंतर ती क्रिया पूर्णत्वाला जात असते. मग ती कुठली असू द्या, दानादी कुठली क्रिया असू द्या, कारण दान केल्याशिवाय ती पूर्णत्वाला जाणार नाही. दानामध्ये फार मोठी ताकद आहे. मग ती ताकद कशा पद्धतीने निर्माण व्हावी आपल्या हातामध्ये. भगवान श्री गोपालकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये दोन प्रकारच्या संपत्ती सांगितल्या. कोणत्या? दैवी आणि आसुरी. दैवासुर संपत्ती विभाग योग. याच्यामध्ये देवानी, या योगामध्ये देवानी दोन प्रकारच्या संपत्ती सांगितलेल्या आहेत. एक दैवी संपत्ती आणि एक आसुरी संपत्ती. तुमच्याकडे फार मोठी प्रॉपर्टी आहे आणि त्या प्रॉपर्टीतला जर काही भाग जर तुम्ही जर तो दान केला नाही तर त्याची कन्व्हर्टिंग म्हणजे रूपांतर आसुरी संपत्तीमध्ये होत असतं. म्हणून त्यातला काहीसा भाग दान करावा लागतो आणि तो दान केल्यानंतर त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक आपोआप वाढ होत चालते. हे तुम्हाला लक्षात नाही येत, तुम्हाला समजत नाही ती गोष्ट. इकडे 10 रुपये दिल्यानंतर तिकडे 100 रुपयांनी वाढ होत असते. फक्त ते जपून ठेवल्यानंतर काही होत नाही. मोदीजीचा त्या टीव्हीवर मग तो इंटरव्ह्यू आपल्याला ऐकावा लागतो, ते भाषण ऐकावं लागतं. मित्रों, मेरे भाई और बहनों, आज रात से ठीक 12 बजे 1000 और 500 के नोट हमेशा हमेशा के लिए बंद हो रहे. तुमच्यापेक्षा तर घाम यांना जास्त फुटतो. साखरेच्या डब्यामध्ये लपून ठेवलेल्या त्या 500च्या आणि 1000च्या नोटा. आणि मग सकाळी सकाळी काऊ बोला, काय म्हणता तुम्ही? आज काय बँकेत चालले काय नो? आपले पैसे बँकेमध्येच आहे. नाही, मग माझं असं म्हणणं होतं, माझ्याकडे जराशे होते, जराशे चांगले 30-40 हजार काढले ना काय. काही बायांनी तर लाख 1.5 लाख रुपये काढले. इथली नाही गोष्ट, आमच्या तिकडची गोष्ट बरं का. परत तुम्ही म्हणसान. आणि मग त्या तवा नवऱ्याला समजलं का अरे असं होतं का ते. ते टमाट्याचे पैसे मिळाले, कुठं ठेवले, कुठं ठेवले, कुठं ठेवले, होतं ना असं. हा, म्हणून <laughs> आपल्याला ह्या गोष्टीचं भान ठेवायचंय आणि ती कथा आपल्याला श्रवण करायची.